आदिवासी युवक कल्याण संघ महाराष्ट्र राज्य हिंगोली जिल्ह्याच्या वतीने औंढा नागनाथ पिंपळदरी फाटा येथे रास्ता रोको आंदोलनाचं दिले निवेदन. हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालय हिंगोली येथे आदिवासी विद्यार्थ्यांचे दिनांक 16 जुलै 2025 पासून साखळी उपोषण सुरू आहे. या उपोषणाला 8 दिवस झाले असून शासनाने उपोषणाची दखल घेतली नसल्याने विद्यार्थ्यांच्या मागण्या खालीलप्रमाणे असून या मागण्या पूर्ण करण्याकरिता औंढा नागनाथ येथील पिंपळदरी फाटा येथे 25 जुलै 2025 रोजी रास्ता रोको आंदोलनाचा इशारा दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार आदिवासी विशेष पदभरती झालेली नाही. 12,520 पदाची भरती तात्काळ करण्यात यावी. शासकीय निमशासकीय भरतीमध्ये अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी जात वैधता प्रमाणपत्र बंधनकारक करण्यात यावे. शासन निर्णय 2019 नुसार अनुसूचित जमाती जात पडताळणी कार्यालय समितीकडे प्रलंबित असलेला सशर्त वैधता कंडिशनल व्हॅलिडिटी चौकशी करून तात्काळ कार्यवाही करण्याबाबत, अनुसूचित प्रवर्गातील 85,000 रिक्त पदाची भरती तात्काळ सुरू करण्यात यावी, अशा विविध मागण्यांचं निवेदन औंढा नागनाथ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक तसेच औंढा नागनाथ तहसीलचे तहसीलदार यांना निवेदन दिले. आदिवासी युवक कल्याण संघाचे तालुका अध्यक्ष मारुती बिले, जलाल दाबा, सरपंच सुदाम खोकले सर, पांडुरंग मेटकर, अशोक दळवे, रुस्तुम बेले, दिलीप रिठे, विठ्ठल गुहाडे, धनंजय ढाकरे, अनिल पोटे, उपतालुका अध्यक्ष शैलेश रिठे, समस्त आदिवासी समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी होऊन निवेदन देताना रास्ता रोको आंदोलनाचा यावेळी इशारा देण्यात आला. NEWS 9 ONE Marathi साठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.
या ठिकाणी आदिवासी विद्यार्थ्यांचा जवळपास 8 दिवसापासून त्या ठिकाणी साखळी उपोषण चालू आहे. आदिवासींच्या ज्या न्याय हक्कासाठी मागण्या त्या ठिकाणी विद्यार्थी लढत आहेत, त्यामध्ये आदिवासींची जे बोगस भरती झालेली ती हटवून 12,500 पदं रिक्त झालेले आहेत ते भरावेत. त्याचबरोबर 85,000 पदं त्या ठिकाणी रिक्त आहेत आदिवासींची, तीसुद्धा भरावेत. यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर 8 दिवसापासून साखळी उपोषण चालू आहे. याची दखल न घेतल्यामुळे येत्या 25 तारखेला पिंपळदरी फाट्यावर रास्ता रोको करण्यात येणार आहे. शासनाला जाग यावी यासाठी हे रास्ता रोको या ठिकाणी करण्यात येणार आहे.
आदिवासी संघटनेच्या तालुका औंढा नागनाथ यांच्या वतीनं आमच्या हिंगोली जिल्ह्यामध्ये मुला मुलीचे साखळी उपोषण पदभरतीसाठी 16/7/2025 ते आज 23/7/2025 पर्यंत आजपर्यंत चालू आहे. तिथे शासनाने कुठलीही दखल घेतलेली नाही, कुठलेही आश्वासन दिलेले नाही. त्या अनुषंगानं आम्ही हिंगोली जिल्हाभर तालुकाभर जिथे जिथे पॉईंट आहेत, जिथे जिथे आमचे साखळी उपोषणच्या वतीनं कार्यकर्ते काम करत आहेत, त्या अनुषंगानं आम्ही औंढा नागनाथ तालुक्याच्या वतीनं पिंपळदरी फाटा येथे 25/7/2025 या दिवशी रोज शुक्रवार ठीक 11 वाजता पिंपळदरी या पॉईंटला सर्व आदिवासी, औंढा तालुक्यातील आदिवासी महिला, पुरुष, विद्यार्थी, विद्यार्थिनींनी ठीक वेळेवर 11 वाजता तमाम संख्येनं हजर राहावे आणि शासनाने आमच्या आदिवासी पदभरतीची दखल घ्यावी, एवढे बोलून मी भाषण संपवतो.